खरं म्हणजे तुम्हीच प्रश्न विचारला आणि तुम्हीच त्याचं उत्तर दिलं की या ठिकाणी उत्तुंग, या ठिकाणी असं आलोट गर्दी ज्याला बोलतात, म्हणजे अजूनही ती थांबत नाहीये, इतकी गर्दी. एवढं प्रेम पनवेलकरांचं, परिसराचं विक्रांतवरती, आमच्या सगळ्या फॅमिलीवरती आहे. मी खऱ्या अर्थानं तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या जेवढे लोक आम्हाला भेटायला आले, ज्यांना भेटायला येऊन पण इथून आत येता आलं नाही, मी त्या सगळ्यांचे त्या ठिकाणी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना ह्या गर्दीमध्ये आतपर्यंत पोहोचता आलं नाही. गणेश नाईक साहेब इथे आले, मला अभिमान या गोष्टीचा वाटला. मंत्री अनेक जण येतात, मंत्री या ठिकाणी, पण गणेश नाईकांचा पूर्वनियोजित कार्यक्रम शहापूरला होता, तो रद्द करायचा, एक बाळासाहेब पाटलासाठी किंवा विक्रांत पाटलासाठी रद्द करायचा, एवढं ही आमची अचिव्हमेंट आहे की एखादा मंत्री ते त्यांची कामं बाजूला ठेवतो आणि आपल्यासाठी या ठिकाणी येतो. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटला. आणि दुसऱ्यांदा तुम्ही बघितलं की आजचं व्यासपीठ कसं होतं, त्या ठिकाणी गणेश नाईक साहेब होते, संजीव नाईक साहेब होते, त्या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेब होते, त्या ठिकाणी प्रशांत ठाकूर साहेब होते, जयम म्हात्रे होते, त्या ठिकाणी प्रीतम म्हात्रे होते. म्हणजे पहिली पिढी आमची आणि आत्ता आलेली दुसरी जनरेशन ही आज तुम्हाला व्यासपीठावर बघायला मिळाली. हा महत्त्वाचा विषय आज सगळ्यांनी बघितला आणि एकत्रितपणे अतिशय चांगल्या पद्धतीने मिळाला. <clears throat> Ramsheth Thakur सुद्धा सगळा त्यांचा व्यस्त कार्यक्रम सोडून या ठिकाणी विक्रांतला शुभेच्छा द्यायला आले. जय म्हात्रे साहेब या ठिकाणी विक्रांतला शुभेच्छा द्यायला आले आणि एवढा मोठा सगळा परिसर, शेवाळे साहेब असतील, सगळ्या पक्षाची लोक इथं आली, हे प्रेम आम्ही कमवलं, <clears throat> ही आमची पोचपावती आहे. त्यामुळे तुम्ही सगळे इतका वेळ थांबलात आणि सकाळपासून जे घातलेले कार्यक्रम हे तुम्ही सगळे बघितले की एक अटॅचमेंट लोकांच्या बरोबर कशी आहे. आणि मी 35-38 वर्ष भारतीय जनता पार्टीचं रायगड जिल्ह्यात खऱ्या अर्थानं म्हणजे खडकाळ जिल्हा भाजपचा, त्याच्यावर कमळ फुलवायला डोकं आपटून तिथे मी कमळ फुलवा एक माझी इच्छा होती. 35-38 वर्ष दूर दूरपर्यंत अंधकार भाजपचा असताना मी काम करत राहिलो आणि ती बॅटन मला असं वाटलं की मी ज्या शेवटच्या घटकाला, आमचा दीनदयाळींचं एक आमचा मंत्र आहे की शेवटच्या घटकाच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे, <clears throat> ते आम्ही पुसत पुसत आलो. मला वाटलं हे अपुरं राहतंय की काय, पण माझी विचारधारा हे राष्ट्र परम वैभवाला गेलं पाहिजे, ते विक्रांतजींनी इतक्या ताकदीनं उचलली आणि जे आम्ही संस्कार केले त्या संस्कारात तो चालला आणि आज सगळ्यांच्या सेवेमध्ये तो रुजू आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या <clears throat> सदिच्छा त्याला मिळत आहेत.
बाळासाहेब, सभागृहामध्ये ज्याप्रमाणे विक्रांत पडणुकांचे प्रश्न मांडतात ते सोडवण्याचा करतात. असं वाटत नाही काही दिवसामध्ये पनवेलमध्ये काही कमी वेळेमध्ये विक्रांत पर्व सुरू झालेला आहे असं वाटत नाही का?
बघा, राजकारणामध्ये मी आताच बोललो, 35-38 वर्ष काम करतोय. पर्व कुठलं असतं किंवा नसतं आणि आपल्याला एखादं पर्व चालू करायसाठी आपण काम करत नाहीये. आम्ही त्या भारतीय जनता पार्टीच्या आणि परिवाराच्या विचारधारेने झपाटलेले नरेंद्रजी मोदी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विचाराने आम्ही झपाटलेली माणसं आहोत. त्यामुळे कुठं आपल्याला पर्व चालू करायचं नाही. पण तुम्ही जसं म्हणताय तसं अनेक प्रश्नांना वाचा की अनेक नयनाचे प्रश्न होते, किती अवघड जटिल प्रश्न होते. रजिस्ट्रेशन अनेक लाखो लोकांचे थांबले होते, तो मोठा विषय होता. या ठिकाणी खारघरमध्ये दारूबंदीचा विषय होता. पाण्याचा प्रश्न अनेक दिवस रेंगाळलेला होता. स्वतःच्या हक्काचं धरण इतकं मोठं नव्हतं, महानगरपालिका झाली, पण आज करंजे धरण आपल्या ताब्यामध्ये आलं. 75% वाटा आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. या ठिकाणी आज या सिडको लॉटरीची घरं, आज इतकी लोकं या ठिकाणी आले आहेत की गरिबांना लॉटरीची घरं तुम्ही देता, त्याच्या किमती मार्केट रेटपेक्षा जास्त लावता आणि या लोकांना तुम्ही फसवता की काय? या माध्यमातून त्या लोकांचे विषय मांडले आणि आम्ही तडीस नेणार विषय मांडले, फक्त तिथं मांडले नाही, चर्चा केल्या, जेवढे जेवढे विषय मांडले. शास्तीचा विषय टॅक्सेशनचा 450 कोटीचा आपण विक्रांतजींनी मांडलेला आहे. त्यामुळे अनेक असे विषय आहेत आणि ह्या पनवेलचं परिवर्तन झालं पाहिजे म्हणून आम्ही या 5-7 विषय तर एवढे चांगले विचारले की जे 10-15 वर्षामध्ये लवकरात लवकर आपल्याला उचलून त्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे. या पद्धतीनं आपण करतोय. त्यातून प्रेम तर वाढणार आहे. याला आपण विक्रांत पर्व चालू झालं असं म्हणत नाही, पण प्रेम तर नक्कीच वाढणार आहे. ही अलोट गर्दी त्याचंच द्योतक आहे. आणि आम्ही काय कमवलं असेल तर आम्ही फक्त हेच कमवलं, लोकांचं प्रेम कमवलं. आणि हे असंच मला खात्री आहे, कारण आमचे संस्कार विक्रांतवरती तेच आहेत, हे शेवटपर्यंत असंच चालत राहणार.
कर्तृत्व आणि वक्तृत्व पाहता काय अपेक्षा कराल? बाप से बेटा सवाई अभिमान बाळगताना काय अपेक्षा कराल विक्रांतजी?
बघा, कुठल्याही बापाला आपल्या मुलानं काहीतरी आपल्यापेक्षा चांगलं करावं, आपल्यापेक्षा पुढच्या स्टेपला जावं, हे प्रत्येक बापाला वाटतं. फक्त राजकारणात मी आहे म्हणून नाही वाटत. पण जेव्हा विक्रांतजी त्या माध्यमातून चाललाय आणि हे विषय सगळे उचलतोय आणि त्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय आमच्या आत्ताचे जे पहिले कार्याध्यक्ष होते रवींद्र चव्हाण, आता अध्यक्ष झालेत आमच्या भाजपचे, किंवा बावनकुळे साहेब असतील, अख्खे सगळे केंद्रापासूनचे लोक विक्रांतवरती विश्वास ठेवतायत. दिलेली जबाबदारी विक्रांत पेलतोय. युवा मोर्चामध्ये उंचीवरती विक्रांतजी युवा मोर्चाचं कर्तृत्व नेऊन ठेवलं. त्यामुळे देवेंद्र साहेबांचा पण एवढा विश्वास विक्रांतवरती बसलाय की फक्त जबाबदारी दिली नाही, कुठल्या तरी विचारानं विक्रांतजींना ती जबाबदारी दिली की हा पेलू शकतो. त्या माध्यमातून विक्रांत हे सगळं करू शकेल. मला तुमच्या माध्यमातून विनंती आहे की तुमचं असंच प्रेम विक्रांतवरती राहिलं पाहिजे आणि ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्ही सुचवा, ज्या चुकत असेल तिथं येऊन सांगा. त्या माध्यमातून तुमचंही कारण तुम्ही चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा.
तुम्ही चौथे स्तंभात लोकशाहीचे, त्यामुळे तुम्ही काय करायचं, अंकुश कसा ठेवायचा ते तुम्ही ठेवायचा असतो. त्या माध्यमातून आपण करूया आणि एक चांगलं परिवर्तन, आदर्श, जसं मगाशी गणेश नाईक साहेब येऊन गेले, आम्हाला ते मंत्री आहेत त्याच्यापेक्षा ते नवीन मुंबईचे शिल्पकार आहेत. हा अभिमान आम्हाला वाटतो की काय नवीन मुंबई बनवली, तसं स्वप्न घेऊन आपण सगळे चाललोय आणि त्या माध्यमातून आपण हे सगळं करतोय. त्यामुळे विक्रांतजीच्या मागे त्या सदिच्छा आहेत आणि मला खात्री आहे की आमच्या संस्कारात तो वाढलाय, तो नक्की हे सगळं पेलणार आणि ह्या परिवर्तन ह्या सगळ्या, तो विधान परिषदेचा आमदार आहे, फक्त पनवेलपुरतं काम करतोय असं नाही, तो महाराष्ट्रभरामध्ये सगळ्या ठिकाणचे विषय घेतोय, तिथं जातोय, तिथं उचलतोय आणि ते आपण पूर्ण कामं करतोय. त्यामुळे तुमच्या सदिच्छा अशाच राहू द्या. मगाशी आपण बोललात की ही उत्तुंग गर्दी ही अशीच वाढत जाणार. गणेश नाईक स्वतः बोलले, रामशेठ ठाकूर साहेब स्वतः बोलले की विक्रांत तुझा पुढचा वाढदिवस हॉलमध्ये नको, मैदानावरती पाहिजे. ते सुद्धा सदिच्छेनं घडू शकतं.
जर पाहायला गेलं तर पनवेलचे विविध प्रश्न सोडवत विक्रांत दादा पाटील यांनी संघर्षाला तोड दिलेले आहे. पण पनवेलचा एक मोठा प्रश्न आहे दिबा पाटील विमानतळाला नामकरणाचा आहे. आपण याकडे कशा प्रकारे?
बघा, मी एक भाग्यवान माणूस आहे की आदरणीय दिबा पाटील साहेबांच्या बरोबर मला काम करायचं मला भाग्य मिळालं. दिबा पाटील साहेबांचा माझ्यावरती प्रचंड मोठा विश्वास होता, कारण निस्वार्थी माणूस मी या जगातला कोण बघतो तर दिबा पाटील साहेब, आणि त्यांच्यावर मी काम केलेला माणूस आहे. आमच्या प्रत्येकाच्या भावना आहेत की ज्यांनी या देशामध्ये हे 22.5%, 12.5% हे कुठेही देशामध्ये दिसणार नाही तुम्हाला, पण शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आज जे चित्र दिसतंय ते दिबा पाटलांच्या मुळे दिसतंय. त्यामुळे दिबा पाटील साहेबांचं नाव हे दिलंच गेलं पाहिजे. आणि म्हणून मागच्या विक्रांतजीच्या वाढदिवसाला इथे एव्हिएशन मिनिस्टर जे मुरली मोहोळ साहेब आहेत, <clears throat> विमान वाहतूक नागरी विमान मंत्री, ते जेव्हा विक्रांतजीच्या वाढदिवसाला आले तेव्हा सुद्धा आमचे घरोबे चांगले घरचे संबंध आहेत त्या मंत्र्यांच्या बरोबर, अधिकारवाणीनं सांगितलं की आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला दिबा पाटील साहेबांचं नाव त्या विमानतळाला पाहिजे, ही मागणी सुद्धा. त्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स वाटतोय की हे सगळं झाल्याशिवाय राहणार नाही आणि असंच झालं पाहिजे.